नमस्ते. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण परमेश्वराविषयी कृतज्ञता व्यक्त करणार आहोत. का? कारण की जे आपण स्वतः मी आता हजारो झाडं लावलेत आपल्या शेतामध्ये, परंतु जे देवाकडून आपोआप आपल्याला मिळालेलं आहे आपल्या विदाऊट कष्टाशिवाय, ते खूपच तुलनीय आहे आणि कल्पनेच्या पलीकडील आहे. त्याच्याविषयी तुम्हाला दाखवणार आहोत. आता हे काय आहे?
पेरू.
पेरू आहे. आणि पेरूचं झाड कुणी लावले?
आपोआप आले. आपोआप आलं आहे.
आपोआप आलेलं आहे आणि आपण लावले.
पक्षाच्या विष्ठेतून पडलं, त्याचा बी पडला असेल, त्याच्यापासून आला असेल.
हां, हां, आता हा पेरू किती मोठा आहे बघा.
आम्ही रेग्युलर लावला त्याच्यापेक्षा पण ह्याचा पेरू मोठा आहे आणि गोड आहे.
आणि गोडी जास्त आहे. आपण लावलेल्या पेरूपेक्षा आपण भरपूर पेरू लावतो, पेरूची बाग पण आहे आपल्याकडे, परंतु या पेरूची गोडी जी आहे ती त्याच्यातून म्हणजे त्याच्यातून आपल्या त्या पेरूची गोडी खूप कमी आहे, ह्याची खूप गोडी जास्त आहे. बाकीच्याही गोष्टी काय काय आपल्याला परमेश्वराने दिल्या ते पण आपण बघूया.
हे आहे रामफळ.
हां, रामफळ देखील आपोआप आलेलं आहे.
आपोआपच उगून आला.
त्याचं रामफळ काढा.
किती मोठा आहे आणि सगळ्यात जास्त गोड आहे.
हो, आपोआप आलेलं आहे, लावलेलं नाही आहे. लावलेलं आहे दुसरं, परंतु त्याच्यापेक्षा याला फळं जास्त लागतात आणि गोडवा पण देखील जास्त आहे. ठेवा.
तवा व्हिडिओ ह्याचा केलता, तो व्हिडिओ केलता ह्याचा.
आणखीन काय काय लावले? हां, हो, याचा व्हिडिओ केलेला आपण. हे वांगे आहे, 7-8 महिने झाले हे वांगे आहे आणि ह्याची वांगे आपण रेग्युलर खातो. आता जरा कमी आलेले आहेत.
आणि याचे वांगे पांढरे आहेत.
हां, पांढरी वांगे आहे त्याला. त्याच्यानंतर हे आपण टोमॅटोचं झाड बघितलंच होतं. टोमॅटोच्या झाडाला भरपूर टोमॅटो, आता हे 3-4 महिने जवळजवळ टोमॅटो खाल्ले. याचाही व्हिडिओ मागे टाकलेलाच आहे. परंतु देवाने आपल्याला काय काय दिलं आहे त्याचं एक तुम्हाला दाखवतो.
हे एक आंब्याचं झाड आपोआप झालं आहे
हे दारात आंब्याचं झाड आहे, त्याला प्रचंड आंबे लागतात आणि याचं आम्ही लोणचं बनवतो. हे देखील आम्ही लावलेलं नाही आहे, आपोआप आलेलं आहे.
आणि इथं पपया आहेत का ते सुद्धा आपोआप झालं आहेत. आणि हा एक आंबा आणि हा एक आंबा आणि ते पण आपोआप झालं आहे.
हे आंबे, शेवगा, पपई हे देखील आम्ही लावलेलं नाही आहे, ते देखील आपोआपच आलेलं आहे. आणि ह्या कडीपत्त्याचं झाड हां आम्ही लावलेलं वेगळं होतं पलीकडे आणि हे परत आता मोठं झाड जे आलं आहे ते आपोआपच आलेलं आहे.
आपोआप.
असं खूप काही गोष्टी आहेत जे परमेश्वराने देवाला आम्हाला, आम्ही जे एक निसर्गाप्रती एक पाऊल टाकलं होतं, तर देव त्याच्यापेक्षा आपल्याला खूप काही भरभरून देत आहे.
याला देखील भरपूर आवळे लागले होते. हा सुद्धा आवळा आपोआप झाला आहे आणि ह्याला
पलीकडील आवळा आपण लावलेला आहे, परंतु हा जो आवळा आहे तो आपोआप आलेला आहे आणि याला त्याच्या अगोदर आवळे लागलेले आहेत आणि त्या आवळ्याला आणखीन आवळे लागलेले नाहीत आणि भरपूर आवळे लागले होते.
तो आपोआप झाला आहे.
आता बरेच पडून गेले. त्याचा आम्ही काही लोणचं आणि काही औषधं बनवली. मोठं भरपूर आवळे लागलेले त्याला. आणि पलीकडे जे आहेत ते त्याच्या हे स्वतः आम्ही लावलेले आहेत, परंतु याच्यापेक्षा फळ याला जास्त लागलं होतं, जे आपण आपोआप आलेलं आहे.
आत्ता जो तोडलेला जो पेरू होता तो कापून लगेच पद्मानंदने आणलेला आहे. कसा आहे मुलांनो?
गोड गोड.
एकदम गोड आहे ना? फर्स्ट क्लास आहे ना? छान.
हे चिंचेचं झाड झाड आपोआप आलं आहे आणि ह्याला चिंच सुद्धा लागलं आहे. गोड आहे.
चिंचेचे झाड देखील आपोआप आलेलं आहे आणि त्याला देखील चिंचा भरपूर लागलेल्या आहेत.
हे पपई सुद्धा आपोआपच आलं आहे.
आपोआप आले आहे.
याच्या पपई सुद्धा मोठा आहेत. आणि आमच्या शेतात अजून देशी बोर, पपई, पेरू हे सुद्धा आपोआपच आलं आहे. शेवगा आपोआपच आला आहे.
आकडा.
शेवगे भरपूर आलेले आहेत, सीताफळ आहेत आपल्या बांधावरती, आपोआप बऱ्याच गोष्टी आलेल्या आहेत. हे पपईला बघा किती प्रचंड पपई लागलेत आणि ह्याच्या पपया 2-3 आपण खाल्लेले आहेत.
आणि चिंच सुद्धा.
चिंच देखील भरपूर आपोआप आले. तर हे देवानं आपल्याला दिलेलं काय गिफ्ट आहे, जे देवाने आपल्याला दिलं आहे, त्यासाठी देवाचे खूप खूप आभार. धन्यवाद गॉड, धन्यवाद परमेश्वर.